हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण रेस्टॉरंटमध्ये मिळणारा मसाला डोसा घरी कसा बनवायचा ते बघायचं आहे. या मसाल्याची खासियत म्हणजे ही लाल चटणी आहे. तर ही चटणी देखील या व्हिडिओमध्ये कशी बनवायची ते मी दाखवते. पूर्ण प्रोसेस बघून घ्या. या व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स देखील मिळतील तुम्हाला आणि रेस्टॉरंटपेक्षाही छान असा डोसा आपण घरी सहज बनवू शकतो. खूप सोपा आहे बनवायला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. तर चला बघूया हा मसाला डोसा घरी कसा बनवायचा ते. आता इथं एका मोठ्या भांड्यामध्ये अर्धा पेला हरभऱ्याची डाळ घेतली, त्याच पेल्याने एक पेला उडदाची डाळ घेतली, त्याच पेल्याने एक पेला पोहे घेतले. हे सगळं प्रमाण एकाच भांड्यानं घ्यायचं आहे. तुम्ही पेला किंवा वाटी वापरू शकता. मी इथं पेल्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता पुन्हा एक चमचा मेथी दाणे घेतले आणि आता त्याच पेल्याने तीन पेले तांदूळ घेतलेला आहे. हा रेशनचा तांदूळ आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. आता हे सगळे डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाणीने आपल्याला तीन ते चार वेळा धुवून घ्यायचे आहेत. छान असं रगडून धुवून घ्यायचं, कारण यामध्ये खूप सारी पावडर किंवा धूळ असते. तर तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने हे धुवून घ्यायचं. इथं मी हे धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. किमान हे डाळ आणि तांदूळ पाण्यामध्ये बुडलं पाहिजे आणि त्याच्यावरती चार ते पाच बोटं पाणी राहिलं पाहिजे, असं पाणी आपल्याला घालायचंय. आता याच्यावरती झाकण लावायचं आणि पूर्ण रात्रभरासाठी हे असंच भिजायला सोडून द्यायचं. मी हे रात्री भिजत घातलेलं आहे. तर आता पूर्ण रात्रभर हे भिजू द्यायचं आणि आता सकाळी उठून आपण हे डाळ आणि तांदूळ कसं भिजलं ते बघायचंय. आता सकाळी हे डाळ आणि तांदूळ छान असं भिजलेले आहेत. आता यामधलं पाणी काढून टाकायचंय आणि छान असं आपल्याला हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचंय. गरज वाटली तर वाटते वेळी यामधलंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि छान असं वाटून घ्यायचं. अगदी साधारण रवाळ राहिलं तरी चालतं, पण जास्त रवाळ राहू द्यायचं नाही, कारण आपल्याला डोसे बनवायचे आहेत. तर गरज लागेल तसं यामधलंच पाणी इथं वापरायचं आहे. त्यामुळं फर्मेंटेशन छान होतं, आपलं पीठ छान असं लवकर फुलून वरती येतं. तर आता हे छान असं मी वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे वाटून घेतलेलं पीठ एका खोलगट भांड्यामध्ये घालायचं आहे, पसरट भांड्यामध्ये घालायचं नाही. खोलगट भांड्यामध्ये घातल्यामुळं पीठ आपल्याला लवकर फुलून वरती येतं, छान फर्मेंटेशन होतं.
तर इथं मी एका डब्यामध्ये हे सगळं पीठ घालून घेतलेलं आहे, आपण वाटून घेतलेलं. आणि आता हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी देखील मी यामध्ये घातलं, त्यामुळं सगळं पीठ आपलं या भांड्यामध्ये आलं. पीठ आपलं वेस्ट होणार नाही. आता एखाद्या चमच्यानी हे छान असं व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायची. आपण दोन ते तीन वेळा वेगळं वेगळं फिरवून घेतलेलं होतं, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकाच दिशेनं पूर्ण तीन ते चार मिनिटं हे पीठ फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यामुळं आपलं हे बॅटर हलकं होतं आणि लवकरात लवकर फर्मेंट होण्यासाठी त्याची मदत होते. तर पूर्ण चार ते पाच मिनिटं हे छान असं फेटून घ्यायचं. आता ह्या डब्यावरती झाकण लावायचं आणि पूर्ण सहा ते सात तासापर्यंत हे असंच फर्मेंट होऊ द्यायचं. जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर अगदी चार ते पाच तासामध्ये देखील हे पीठ फर्मेंट होतं, फुगून वरती येतं. तर मी हे सकाळी सात वाजता पीठ हे बारीक करून ठेवलेलं आहे फर्मेंट होण्यासाठी. तर आता याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे आपल्याला बारा ते एकच्या दरम्यान डोसे बनवता येतील. तर आता हे पीठ असंच ठेवून देऊया. आता आपल्याला खोबऱ्याची चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी तीन हिरव्या मिरच्या, एक लहान वाटी ओलं खोबरं, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा मी इथं घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. यामध्ये फुटाण्याची डाळ घालायची असते. आता सध्या माझ्याकडे फुटाण्याची डाळ नाहीये. जर फुटाण्याची डाळ घालायची असेल तर अर्धा वाटी फुटाण्याची डाळ आणि अर्धा वाटी ओलं खोबरं इथं वापरायचं. गरजेपुरतं थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे छान असं वाटून घ्यायचं. कोथिंबीर मी सुरुवातीला घातलेली नाही, एक वेळ हे वाटून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. तर चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे खोबऱ्याचं जे मिश्रण होतं ते मी वाटून घेतलेलं आहे. बघू शकता इथं पाहिजे तशी एकदम स्मूथ अशी ही चटणी मी वाटून घेतली आणि त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घातली. आणखी एकदा अगदी काही सेकंदासाठी हे फिरवून घ्यायचं, त्यामुळं चटणीला रंग छान येतो, अगदी मस्त दिसते चटणी दिसायला आणि टेस्ट देखील खूप छान येते. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथं बघू शकता या बाउलमध्ये मी चटणी काढून घेतली. आपण कोथिंबीर नंतर घातली होती त्यामुळं या चटणीला रंग खूप छान आलेला आहे. या चटणीचा दाटसरपणा तुम्ही तुमच्या आवडीनं घेऊ शकता, करू शकता, पण थोडीशी दाटसर चटणी छान वाटते खाताना. आता ही चटणी तयार झाली. आता आपल्याला पुढची लाल चटणी बनवायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये अगदी चमचाभर मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन लहान कांदे घेतलेले आहेत. मोठे कांदे असतील तर एकच कांदा घ्या. त्यानंतर दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत. या चटणीला रंग आला पाहिजे आणि तिखटपणा पण पाहिजे, तर त्यानुसार चटणी मिरची तुम्ही वापरू शकता. तर या मिरच्या खूप तिखट आहेत, तर मी इथं दोन किंवा तीनच वापरते आणि रंग येण्यासाठी मी मिरची पावडर वापरणार आहे. आता हा कांदा थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. या चटणीमध्ये तुम्ही आलं लसूण वापरू शकता, टोमॅटो देखील वापरू शकता. जर टोमॅटो वापरायचा असेल तर या कांद्याबरोबरच एक टोमॅटो देखील परतून घ्यायचा. यामध्ये मी चार लसणाच्या पाकळ्या देखील घातलेल्या आहेत. आलं मी या चटणीमध्ये वापरत नाही. आता कांदा थोडासा मऊ झालेला आहे, त्याच्या पाकळ्या सुट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आता थंड झाल्यानंतर ही चटणी वाटायला घेते. ही चटणी वाटून घेते वेळी यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बेडगी मिरची पावडर घालते छान असा रंग येण्यासाठी. आता छान अशी पेस्ट होईपर्यंत ही चटणी आपण वाटून घेतली. एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. ही चटणी वाटून घेते वेळी पाण्याची गरज लागली तर अगदी चमचाभर पाणी वापरायचं आहे. आता एक फोडणी करून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये एक चमचाभर तेल घातलं, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे, एक कढीपत्त्याची काडी घातली म्हणजे दहा ते बारा पानं हाताने थोडीशी चुरून घातली. मोहरी छान तडतडली की गॅस बंद केला आणि आता या दोन्ही चटणीवरती आपण तयार करून घेतलेली फोडणी घालायची आहे. या चटणीमध्ये ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फोडणी घातल्यामुळं या दोन्ही चटण्यांची चव अजून वाढते. तर आता या दोन्ही चटण्या आपला डोशाबरोबर खाण्यासाठी तयार आहेत. आता हे बॅटर देखील बघू शकता आपण फर्मेंट होण्यासाठी ठेवलेलं होतं. खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. फक्त साडेचार तासामध्ये हे बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. तर जशी उष्णता असेल त्यानुसार आपल्याला वेळ लागू शकतो. आता हे बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे. या बॅटरचे आता डोसे आणि इडली किंवा उत्तप्पा जे पदार्थ बनवाल ते परफेक्ट आणि छान स्पॉन्जी होतील. आता हे बॅटर पुन्हा एक मिनिटभरासाठी व्यवस्थित हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. या बॅटरचा दाटसरपणा बघू शकता, आपल्याला डोशासाठी जसा दाटसरपणा पाहिजे तसाच आहे. जर जास्त पातळ झालेला असेल तर यामध्ये अर्धा वाटी बारीक रवा ॲड करू शकता आणि जर दाटसर जास्त घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून ते ॲडजस्ट करून घेऊ शकता.
आता जितके डोसे बनवायचे तितकंच बॅटर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. या डोशांच्या बॅटरमध्ये सोडा घालण्याची गरज नाही, कारण छान असं फर्मेंट झालेलं आहे. जर गरज वाटली तर अगदी चिमटभर किंवा पाव चमचा सोडा तुम्ही इथं वापरू शकता. आता गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. याच्यावरती आपण डोसे घालायला घ्यायचे. डोसे घालण्या अगोदर तवा छान गरम झालेला असावा आणि त्यानंतर डोसे घालतेवेळी गॅसची फ्लेम कमी असावी, नाहीतर मग आपल्याला तव्यावरती डोसा पसरवता येणार नाही, तो आपल्या भांड्याला चिटकून वरती येतं सगळं पीठ. आता डोसा घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोड्या वेळासाठी मोठी करायची. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की त्याच्यावरती चमचाभर तेल सोडायचं. तेल सोडल्यामुळं छान क्रिस्पी असा आपला डोसा तयार होतो. आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण तयार करून घेतलेली जी लाल चटणी होती ती चटणी पसरवून घ्यायची. तर तुम्हाला तिखट कसं पाहिजे त्यानुसार चटणी पसरवून घ्यायची, दाटसर किंवा थोडीशी पातळ. जर ही चटणी जास्त पातळ असेल तर आपला डोसा ओलसर होतो, म्हणजे मऊ पडतो. तर जास्त पाणी न घालता त्यासाठी ही चटणी वाटून घ्यायची असते. आता याच्या मधोमध बटाट्याची भाजी ठेवली. बटाट्याची भाजी आपण नेहमी बनवतो तशीच असते, पण फोडणीमध्ये फक्त हरभरा डाळ आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण असतं. आता हा डोसा मी या प्रकारे त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जसा पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही फोल्ड करून घेऊ शकता. या डोशाचा रंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलेला आहे आणि छान क्रिस्पी असा हा आपला डोसा तयार झालेला आहे. त्याच्यावर आपण जी चटणी लावतो ती चटणी जास्त ओलसर असेल तर अगदी लगेच हा डोसा लुसलुशीत होतो, त्याचा क्रिस्पीनेस राहत नाही. डोसा खाणं म्हणजे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. डोसा खायला आवडत नाही असा एखादाही व्यक्ती शोधून सापडणार नाही. मग तो डोसा कसाही असो, सेट डोसा असो, स्पंज डोसा असो, लोणी डोसा असो किंवा मग मसाला डोसा असो, प्रत्येकाला आवडतोच. तर आज मी दाखवलेला हा मसाला डोसा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. मी दाखवलेल्या पद्धतीनं एक वेळ हा मसाला डोसा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. बाहेर कधीही खायला जायची इच्छा होणार नाही, इतका छान मसाला डोसा घरी तयार होतो. तर एक वेळ नक्की ट्राय करा. आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की सांगा हा मसाला डोसा तुम्हाला कसा वाटला ते. Thank you.